ए चला, कोण येतय? ए, कोण राहिला? चला ए गौरानाला. ए गौरी, गौरानाला चल गौरी. देवला जवळ.
आपल्या घरी पटली गाडी.
बाबा, रस्ता लय डेंजर आहे सोमटण्याचा. आणि तू का
ते मला
प्रांजू का ना आली?
Hello guys.
खालती बघ. चौरंगी लाल बावटा रे, जशी चिक मोत्याची माल होती ग 30 तोल्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा रे. अशी चिक मोत्याची माल होती ग 30 तोल्याची ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा, तिचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, जशी चिक मोत्याची माल होती ग 30 तोल्याची ग, चिक मोत्याची माल होती ग 30 तोल्याची. तर गाईस, तुम्ही बघू शकता, देवांशला इथं उडी मारायची वाटत. मार देवांश, मार उडी लवकर मार. ढकलूला ढकलाला मदत करू का?
परमिशन पाहिजे.
कोणाची?
मम्मीची.
आहे ना इकडे मी द्यायला मावशी. मार उडी तू. तुला वे चिंबोऱ्या पकडायला भेटतील, मार.
ते बघ, एक दगडाच्या खाली गेली.
काय?
चिंबोरी.
तर आता पब्लिक
हॅलो हॅलो हॅलो.
आता बोल. तर बघू शकता, आम्ही स्वयंभू श्री सोमजाई मंदिर सोमाटणे इकडे आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, पत्री न्यायला आले, पण आमच्या पोरांचा काही वेगळा चाललेला आहे. तर ते मच्छी पकडण्यात दंगमंग झालेला आहेत. तर यो डुक्कर तोंडाच्या तर काय जरा जास्तच बोलताय आज, त्याला माहिती नाही काय पावर आले डुक्कर तोंडाच्या.
मेरे पास बहुत पावर है.
तेरे पास बहुत पावर है, दिखाओ क्या तेरे को एक धक्का दिखा कर. तेरे को तो एक धक्का देकर मैं तो तेरे को उड़ाऊंगी. देख, बारिश आ गई तेरे आवाज से.
ये रे ये रे पाऊस.
तर बघू शकता, इकडे सगळी पब्लिक जमलेलीच आहे. काय इकडं?
चिंबोऱ्या बघायला आलो.
चिंबोरी तिथं. चिंबोऱ्या बघायला आल्या का पत्री न्यायला आल्या?
चिंबोरी बघायला आलो. तुला काय करायची?
तुला काय करायची म्हणजे? ए वसाड्या, ढापण्या बॅटरी.
ए गप.
पत्री आणायला गेल्या आणि थांबा, मी आलो, नाही तर ट्रेन येईल इकडं. नमस्कार गाईस, तर बघू शकता इकडं पत्री न्यायला आलेलेच आहेत. बाबा बाबा. सोमजाई माते की जय. सोमजाई आईचा गाजतयो सोहळा न सोमटणे गाव सारा, निघालाय गो पालखीला न सोमजाई आईचा गाजतयो सोहळा न सोमटणे गाव सारा, निघालाय गो पालखीला. गौऱ्यांची पत्री आलेली आहे. त्यांनी वाजवली वाटतं. सोमजाई माते की जय. ई मस्त दिसते ना त्याच्यात. नमस्कार गाईज, तर तुम्ही बघू शकता, बघा आता तयारी चालूच आहे. गौरीची पत्री आणायला गेलेलो, पण आमच्या आमच्या गावदेवीच्या मंदिरात जातात सगळे, पत्री तिथे आणतात आणि मग सगळ्यांची तयारी चालूच होती. तुम्ही बघतच आहात, सगळ्या तयारीत आहेत, पण वाट बघतात, अजून एक आली नव्हती वाटते कोणतरी. तर मग मग सुरुवात चालूच होती. सगळ्यांची तयारी झालेली, हळद कुंकू वगैरे काढून ठेवलेला, उदबत्ती अगरबत्ती सगळं काही काढलेला आणि माझी काही मस्ती वेगळीच चालू होती. सगळ्या अगरबत्त्या लावल्या, त्यांची पूजा झाली आणि मग आमच्या गावदेवीला पूजा करायला सगळे अगरबत्ती लावायला खालती उतरतच आहेत. बघू शकता तुम्ही, आमची सोमजाई, स्वयंभू सोमजाई माता मंदिर सोमटणे. तर तुम्ही बघू शकता, पहिली पूजा तिची करायला घेतली. तर खरंच या मंदिरात आम्ही किती रात्री फिरलो, आम्हाला कधी काय वाटलं तर या मंदिरात जाऊन बसतो. कसलेच टेन्शन नाही, कसलीच भीती नाही. तर त्या तेरडा वगैरे आणलेलाच होता, फक्त पूजा करायची बाकी होती. तर अगरबत्ती लावायची सुरुवात केलेली, आरतीची तयारी चालू झालेली. तर सर्वप्रथम आरती केली जाते. आरती केल्यानंतर मग एक भवर होतं आहे, मग मग आम्ही निघतो. तर सगळ्यांनी कापूर पेटवायला घेतलेली, अगरबत्ती पेटवायला घेतलेली. लहान पोरांची काही मस्ती वेगळीच चालू होती साईडला. पोरा म्हणजे काही पोराच आहे.
लहान पोरांची मजा काही वेगळीच असते. इकडे सोनूताईचं आमचं काहीतरी चाललेला. इकडं अगरबत्ती वगैरे पेटवलेली. बघ हाय वाकून बघतोय. अगं बाय हो माग. जानूला टेन्शनच आलेलं, आता काय करू मला काय माहिती नाही. हिनी लगेच घातला मंगळसूत्र गौराईला. बांगड्या बिंगड्या घालायची सुरुवात केलेली. जो तिचा शृंगार आणलेला सगळा ते घालायची सुरुवात केलेली. जानूला टेन्शन आलेला काय करू. हे बघा बांगड्या बिंगड्या घातलेल्या, वटी बिटी भरलेली. इथं पूजा केली, इथं पूजा वेगळी करायची, परत घरी गेल्यानंतर परत दाराजवळ प्रत्येक तुमच्याकडे कशी पद्धत आहे आम्हाला माहिती नाही, आमच्याकडे अशी पद्धत आहे. पत्रे आणायला सगळे एकत्रच जातात. तर आमच्याकडे जास्त कोणी व्हिडिओ बनवत नाही. अरे बाई व्हिडिओ बनवायला लागल्यापासून वारा लागल्या सगळ्यांना, तर सगळेच व्हिडिओ बनवायची सुरुवात केली.